आणि याचा पोत पण खूप छान, याची प्राइस आहे पाचशे पन्नास. हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर भरपूर साड्यांचे काल पण मेसेज आले, तर चंद्रकोर साडीबद्दल विचारलं तर आहे चार कलर हे आणि बऱ्याच त्यांना आवडलेही आहे. तर बऱ्याच आपले कॅटलॉग पॅटर्न दाखवायचे बाकी होते, तर तुम्हाला आज मी सगळे काही कॅटलॉग पॅटर्न दाखवते. खूप छान छान असे मस्त कलर आहे. तर हे बघा, आता तुम्हाला मी पुस्तक दाखवून देते, लगेच तुम्हाला आहे ना मी साड्याही दाखवते ओपन करून. आणि हे बघा एवढे सगळे काही कलर आहे, रेड कलर आहे यामध्ये. तर यामध्ये ना भरपूर छान छान कलर आहे. हे बघा,
त्याचे गोंडे पण खूप सुंदर आहे.
ओपन करून पदर दाखवते ना, आणि एक ओपन करून दाखवते पहिले. एक ओपन आहे ना दुसरी. हे बघा साडी किती छान आहे आणि त्याचे गोंडे वगैरे तर बघा किती मस्त आहे. हे बघा, याचं कापड कोणतं आहे ग?
स्मूथ आहे असं मस्त.
हे बघा अंगावर टाकल्यानंतर कशी दिसते, छान दिसते का? आणि याचा पोत पण खूप सॉफ्ट आहे, मस्त आहे.
असं फुगणार नाही, एकदम सॉफ्ट साडी आहे आणि एकदम मस्त आहे.
हे बघा,
याच्यात पण कलर खूप छान छान आहे.
आणि सगळे काही कलर आहे. आणि हा ब्लाऊज पीस आहे. बंद करा दोन मिनिटं. तुम्हाला ही साडी मी ओपन करून दाखवली आहे. आता यामध्ये सगळे काही कलर दाखवते. तर ब्लॅक कलर आहे आणि ब्लॅक कलर पण खूप छान दिसतोय. ब्लॅक कलर कलर हम्म घातल्यानंतर हे बघा किती मस्त वाटेल.
सुंदर दिसते, भारी वाटेल घातल्यावर.
आणि हे गोंडे तर मला खूप जास्त आवडले हे गोंडे, कारण खूप छान आले. आणि साडीचं पॅटर्न पण खूप म्हणजे हे नवीनच पॅटर्न आहे, मार्केटमध्ये पण नाही आहे. हे बघा यामध्ये ब्लॅक कलर आहे.
ग्रीन कलर आहे.
ग्रीन कलर लय भारी वाटला अगं घातल्यावर, लय सुंदर वाटला त्या यांनी घेतला ना.
हम्म हा कोणता कलर आहे? कॉफी कलर आहे का?
कॉफी कलर आहे.
डार्क कॉफी कलर आहे. नाही, ब्लॅकच आहे.
नाही, हा ब्लॅकच आहे.
डबल ब्लॅक आलेला आहे.
हा डबल ब्लॅक आलाय.
हा पण ब्लॅक आहे. तर डबल डबल पीस आहे सगळ्या साड्यांमध्ये, कारण बऱ्याच ताईंना एकच कलर आवडतो, तर मी डबल घेऊन आली कलर.
दोन कसं
काय आहे रे?
सिंगल पेंट सेम टू same.
हे बघा, मरून कलर आहे हा.
आला का वास?
ग्रीन कलर त्यामध्ये, तर तुम्हाला ग्रीन दाखवलं तर डबल ग्रीन कलर आहे. जे डबल आहे ते ते काढत. हा तर किती सुंदर दिसतो. वाईन कलर आहे.
हम्म, भारी वाटलं.
हां, कोणता
हे बघा, मस्त
एकच नंबर.
कोणता हा आहे का तो?
वाईन कलर आहे.
तू वरचा कोणता मारला?
दोन्ही मारले मी. काय बरं याचा इथे कशामध्ये आता हातो नाही का मारून आता लगेच नको घेऊ, खराब वातावरण करतो, खराब झालं ना मग
हा रेड कलर आहे, तर डबल रेड कलर आलेला आहे. एक मरून आणि रेड दोन्हीही वेगळे आहे.
व्यवस्थित आहे. घे आता आणि तिकडचा
हा ब्ल्यू आहे.
थांब, हातात नको घेऊ.
हे बघा, ब्ल्यू कलर तर किती सुंदर दिसतोय ना.
नाही आला.
याचा लय आला, याचा आला होता, याचा नाही एवढा, एवढं नाही आला. हा, याचा कसं लगेच आला.
आणि हा आणखी एक मरून कलर आहे त्यामध्येच. तर काही डबल डबल कलर आहे. तर तुम्हाला हे सगळं काही हे पॅटर्न दाखवलं. तर या पॅटर्न मध्ये दाखवले. आणखी एक पॅटर्न आहे, त्याचमध्ये थोडी डिझाईन वेगळी आहे. तर हे बघा,
हे पण खूप घातल्यावर खूप भारी वाटतं. कार्यक्रमात पण माणूस यूज करू शकतो, इतकं सुंदर आहे. हे पण पॅटर्न खूप सुंदर आहे. हे बघा. आणि आम्ही शो आणतानाच एकदम डिझायनर आणि एकदम मस्त आणतो शोधून शोधून.
आणि हे पॅटर्न पण खूप छान आहे, मस्त आहे. तर बऱ्याच ताई म्हटलंय मला की प्राइस सांग. तर या साडीची प्राइस आहे सातशे नव्याण्णव रुपये फक्त. तर पटकन ऑर्डर करा.
कशी नाही
तर ती आणि ही साडी एकच पॅटर्नची, फक्त डिझाईन वेगळी आहे.
एकशे आठाची.
तर याही साडीची प्राइस सातशे नव्याण्णव रुपये फक्त. तर यामध्ये कलर आहे अजून वाईन कलर आणि ब्लॅक कलर. तर यामध्ये पण आहे ना दोन कलर आहे ब्लॅक, तर त्याच पॅटर्न मध्ये आहे ना. तर हे फक्त डिझाईन वेगळे आले. तर हे दोन कलर आहे यामध्ये, एक थोडासा ब्लॅक आणि एक वाईन कलर आहे आपला. तर याची ही प्राइस सातशे नव्याण्णव रुपये फक्त. आणखी हे ग्रीन ते दाखवून झाले ना ब्लॅक. तर हे पण मी पुन्हा न्यू आणले मागून, म्हणजे परत घेऊन आले, कारण या साड्यांना पण ऑर्डर होत्या. तर यामध्ये पण ग्रीन कलर आहे आणि हे पण आहे ना असे पानांची डिझाईन आहे, खूप छान वाटते ही साडी घातल्यानंतर.
ते पॅटर्न आणि हे पॅटर्न एकच आहे, फक्त त्याची डिझाईन वेगळी आणि याची डिझाईन वेगळी आहे.
एकच आहे. हो, हे तिन्ही पॅटर्न एकच पोत वगैरे सगळं काही आहे, फक्त आहे ना डिझाईन वेगवेगळे आलेले आहे. तर यामध्ये ते याची पण प्राइस सातशे नव्याण्णव रुपये. यामध्ये तीन कलर आहे.
तो ग्रीन कलर पण लय सुंदर दिसेल घातल्यानंतर.
हम्म. तो ग्रीन कलरची ग्रीन बॉटल कलर आहे ना, आणि हा ब्ल्यू कलर आहे.
आणि हा पण एक
हे बघा, यामध्ये ब्ल्यू कलर आहे आणि हा रेड कलर आहे.
हा रेड कलर तर लय भारी दिसतो घातल्यावर.
रेड कलर आहे हा एक. फोटो काढावा लागेल ना प्रत्येक साडीचा. आणि व्हाईट मध्ये साडी आणलेली आहे, आपल्या उपवासासाठी घालतो आपण सोमवार प्रदोष. आणि पोत तर खूप असा एकदम कापूसच आहे म्हटलं तरी चालेल, खूप सॉफ्ट आहे. तर याची पण प्राइस सहाशे पन्नास रुपये. तर याची पण प्राइस सहाशे पन्नास रुपये. तर बऱ्याच ताई व्हाईट साडी पण विचारत होत्या मला, आणि खूप छान असं कॉम्बिनेशन याचं. तर हे सगळं पदर पण आपला असं आहे आणि यामध्ये अशाच याचे ना ब्लाऊज पीस आलेले आहे. तर तुम्हाला मी पोस्टर दाखवते.
पोस्टर आहे ना, पोस्टर.
यामध्ये पण व्हाईट कलर आहे, तर तुम्हाला पॅटर्न कसं आहे तर तेही दाखवते, यामध्ये कोणतं कलर तेही दाखवते. तर हे बघा, तर यामध्ये ग्रे कलर आलेला आहे. तर हे बघा, पोस्टर आहे ना, तर ह्याच टाईप अशी साडी आहे. तर हे पदरला डिझाईन आहे, तसंच ब्लाऊज पण आहे. यावरचं ब्लाऊजच खूप छान आहे, असं डिझाईनचं आहे मस्त. आणि याचे काट वगैरे एकदम म्हणजे न्यू काटाचे हे लेसच खूप भारी आहे. तर तुम्हाला हे मी काढून दाखवते यामधून
सूत तर खूपच सुंदर आहे, कशी वापरा तुम्ही,
कशी म्हणजे एक कापूस आहे पूर्ण. हे बघा काट पण किती छान आहे, असे लेसची डिझाईन वगैरे केले, थोडेसे खडे वगैरे आहे आणि छान आहे ही साडी पण व्हाईट उपवासासाठी
म्हणजे आपण कधी डेली यूजला पण वापरू शकतो अशी पटकन झटकन, कारण तिचं सूतच इतकं सुंदर आहे.
एकदम सॉफ्ट आहे, किती म्हणजे भारी आहे.
आणि असं पूर्ण व्हाईट पण नाही ना, त्यामध्ये डिझाईन आलेली आहे.
हो, डिझाईन आली त्याच्यामुळं आपण असे कधी पण घालू पण शकतो असे. मी पण घेतली त्याच्यातली एक रेड घेतली ना.
रेड घेतलेली आहे ना तू. तर यामध्ये ना हे लाइनिंगचे, तर ही पाचशे नव्याण्णव रुपयाला आहे. यामध्ये पण दोन कलर बाकी आहे, तर मी दाखवले तर मागे हे साड्या. हे बघा, हे दोन कलर आहे.
हा कलर किती छान आहे पण इंग्लिश कलर आहे ना.
यामध्ये सगळे इंग्लिश कलर होते ते. आणि हे पण खूप छान आहे. आणि चंद्रकोर साड्या, यामध्ये पण खूप छान छान मस्त मस्त कलर आहे.
त्या
तर याचा म्हणजे याचं कापड आहे ना सिल्क कॉटन मिक्स आहे,
नाही पण कापड म्हणजे फुगणार पण नाहीये आणि जास्त कॉटन नाही, पण खूप सॉफ्ट आहे, इतकं मस्त आहे.
फुगणार नाही, सिल्क असं ना.
सिल्क पण नाही एवढं, पण त्याचं कापडच लय सॉफ्ट आहे, अशी फुगणार नाही, एकदम चापून चुपून. काठपदर साड्या कशा थोड्याशा फुगतात तशा ही अजिबात फुगणार नाही.
हे बघा, आमचं कापड आणि या साडीचं कापड सारखंच आहे.
बघू एकच म्हणजे एकदम भारी. अंगावर आपण घातले म्हणजे काठपदर साड्या काही जाड वाटतात, फुगतात, त्या पद्धतीच्या अजिबात नाही आहे.
धर धर का छकुली,
एकदम सॉफ्ट आहे, एकदम मस्त आहे आणि कपडा तर खूप सुंदर आहे.
प्राइस पण सांग सगळ्यांना.
आणि तिची प्राइस आम्ही घेतलेल्या आम्हाला स्वतः महाग पडलेल्या आहे, पण आम्हाला आता ही उलट आम्ही सा याची प्राइस फक्त साडे नऊशे लावलेली आहे आणि इतक्या मस्त आहे का आम्हालाच असं वाटलं का आपल्याला खूप महाग भेटल्या.
अच्छा, तुम्हाला तेव्हा मग भेटलं.
आप आपण घेतल्या नाही का साडे अकराशे साडे अकराशेला पडल्या आणि त्या महाग भेटल्या ना.
बाराशे पन्नासला पडली ती आपल्याला.
हा मग आणि
आणि ही न ही नऊशे पन्नास रुपयाला आहे फक्त तुमच्यासाठी. आणि कलर पण खूप छान आहे, तर तो मामीसारखा कलर आहे, हा वाईन कलर
आणि कपडा तर इतका सुंदर आहे, कपड्याची पूर्ण गॅरंटी आहे, कपडा खराब नाही होणार.
आणि फुगणारा नाहीये. आणि हा पिंक कलर,
ती खोलून दाखव मा अशी दाखव, मस्त एकदम सुंदर साडी आहे ती.
ही दाखव.
त्यातलेच सगळे म्हणजे कपडा एक त्यांना कपडा पण दाखव, इतकं छान आहे.
हे बघा, हा पदर आहे आणि याचं कापड पण खूप सॉफ्ट आहे बघा. आणि पूर्ण साडीवरती चंद्रकोर आलेली आहे. आणि याची काठाची डिझाईन पण खूप छान आलेली आहे बघा.
सेम आहे तुमचं आणि हे पॅटर्न सेम आहे.
आमचं हे सेम आहे, आम्हाला पण नेसता बाजूला हे आलेले आहे.
हा सेम आहे.
आणि उलट यांचं ब्लाऊज छान आहे आमच्यापेक्षा, कारण काय माहिती का, यांच्या ब्लाऊजला पण चंद्रकोर आले बघ.
हा ना ब्लाऊज हो
या पीसला, आमच्या पीसला चंद्रकोर नाही ब्लाऊज पीसवर,
नाही ना, हे उलट छान आहे.
याच्यावर चंद्रकोर आली. हे बघा ब्लाऊज मला काल बऱ्याच त्यांनी कमेंट केली होती, तर मी ही साडी ओपन केलेलीच नव्हती, आज तुमच्यासोबत शेअर करायचे ओपन केली. तर ब्लाऊज पीस कसं आहे, तर म्हणजे मला आमचं ब्लाऊज पीस पूर्ण प्लेन आहे, पण हे ब्लाऊज पीस आहे ना अशी बारीक बारीक बघा चंद्रकोर दिसत असेल तुम्हाला, तर चंद्रकोरची डिझाईन आहे, म्हणजे ही ब्लाऊज अजून मस्त आहे आणि छान आहे.
तर फोनमध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये दिसतंय का दीदी? याच्यात दिसतंय ना हे ब्लाऊज पीसवरच्या, कारण कधी कधी फोटोवरती दिसत नाही ना. छान आहे का मम्मी?
लय सुंदर आहे.
आणि आम सेम आमच्यासारखा पीस आहे हा.
हा.
आणि म्हणजे आमच्या अंगावर तुम्ही घातलेल्या बघितल्या, अजिबात फुगणारी साडी नाहीये. हा कलर कसा दिसतोय मग?
छान दिसतोय. एकदम मस्त वाटते.
हे बघ, हा कलर पण खूप छान आहे.
मामीचा तर सेम आहे.
मामींचा कलर असाच आहे.
हा.
आपण आहे ना
तर बघा हे पण एक पॅटर्न
आपला व्हिडिओ
छान आहे हे पण. आणि याचा पण म्हणजे कापड खूप छान आहे, एकदम सॉफ्ट आहे.
मम्मी तुला ना कापून असे पैसे देऊ बरं का?
तर यामध्ये हा एक कलर आहे,
असे पैसे
ग्रीन कलर आहे,
नंतर आपण एक फोटो घेऊ बरं का नंतर तू.
वाईन कलर आहे. आणि ह्या लाडकी बहीण साड्या, तर लाडकी बहीण पिवळा कलर, आकाशी कलर आणि गुलाबी कलर, तीन कलर आहे. तर साडेचारशे रुपये याची प्राइस आहे. तर पटकन ऑर्डर करा. याचीही पोत खूप छान आणि मस्त आहे. तर आवडले असेल तर नक्की. आणि याचा पोत पण खूप छान आहे. याची प्राइस आहे पाचशे पन्नास रुपये रुपये आणि डिलिव्हरी फ्री.
आपण
चंद्रकोर पॅटर्नची प्राइस आहे नऊशे पन्नास रुपये. आणि ह्या साड्यांची प्राइस आहे सातशे नव्याण्णव रुपये फक्त. तर भरपूर साड्या आहे, पटपट ऑर्डर करा. कोणती साडी आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कमेंटमध्ये मला म्हणजे प्राइस साडीची विचारू नका, व्हिडिओमध्ये सांगितले मला व्हॉट्सअपवर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईल, त्या व्हॉट्सअपवर मला मेसेज टाका. जी साडी आवडली तिचा फोटो टाका आणि तुम्हाला लगेच आन्सर देईल. कारण एक दोन दिवसात बरेच मेसेज येत आहे, काही ताईंना नाही जमत म्हणजे रिप्लाय द्यायला, कारण भरपूर मेसेज येतात आणि व्हिडिओ वगैरे साड्या वगैरे कुरिअर द्यावं लागतं, त्यामुळे पण मी सगळ्यांना रिप्लाय करेल. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कोणतं पॅटर्न आवडलं हेही सांगा. तर सगळ्यांना बाय बाय. साई सगळ्यांना बाय बाय कर. तिकडं बघून, तिकडं बघून, तिकडं बघून कर ना बाळा.